आता दुसरी कथा विस्ताराने वर्णन करून सांगतो. ब्रह्मादी देवांनी ही वार्ता ऐकली तेव्हा ते वैकुंठाला गेले. नंतर तेथून विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्यासह सर्व देव कृपासागर शिवांच्याकडे गेले. त्या सर्वांनी शिवांची वेगवेगळी स्तुती केली. तेव्हा शशिभूषण शिव प्रसन्न झाले. कृपासागर शिव म्हणाले, हे देवांनो, बोला, तुम्ही कशासाठी आला आहात? ब्रह्मदेव म्हणाले, हे प्रभो, तुम्ही अंतर्यामी आहात. तरीही हे स्वामी, भक्तिपूर्वक मी विनंती करतो. हे भगवान शंकर, आपल्या डोळ्यांनी तुमचा विवाह पाहावा अशी खूप इच्छा सर्व देवांच्या मनात आहे. हे कामदेवांचा मद नष्ट करणारे प्रभू, सर्वजणांना असा उत्सव डोळे भरून पाहता यावा असे काही करा. हे कृपासागर, कामदेवाला भस्म करून रतीला वरदान दिलेत, ते फारच चांगले झालेत. हे नाथा, श्रेष्ठ स्वामींचा असा सहज स्वभावच असतो की ते प्रथम शासन करतात आणि नंतर कृपा करतात. पार्वतीने अपार तप केलेले आहे, तेव्हा आता तिचा अंगीकार करा. ब्रह्मदेवांची ही प्रार्थना ऐकून आणि प्रभू रामचंद्रांची वाणी स्मरण करून शिवांनी प्रसन्नतेने म्हटले की ठीक आहे. मग देवांनी नगारे वाजविले आणि फुलांचा वर्षाव करीत ते म्हणू लागले, विजय असो, देवाधिदेवांचा विजय असो. योग्य वेळ साधून सप्तर्षी आले आणि ब्रह्मदेवांनी लगेच त्यांना हिमालयाच्या घरी पाठविले. सप्तर्षी प्रथम पार्वतीकडे गेले आणि तिची थट्टा करीत म्हणाले, नारदांच्या उपदेशामुळे तेव्हा तू आमचे म्हणणे ऐकले नाहीस. आता मात्र तुझी प्रतिज्ञा खोटी ठरली, कारण महादेवांनी कामदेवाला भस्म करून टाकले. ते ऐकून पार्वती थट्टेने हसत म्हणाली, हे ज्ञानी मुनिवरांनो, छान बोललात. शिवांनी कामदेवाला आता जाळून टाकले, म्हणजे आतापर्यंत ते विकारयुक्त कामी होते असे तुम्हाला वाटले ना? परंतु मला माहीत आहे की श्री शिव हे नेहमी योगी, अजन्मा, अनिंद्य, कामरहित व भोगहीन आहेत आणि मी शिवांना असेच समजून कायावाचा मनाने प्रेमपूर्वक त्यांची उपासना केली आहे. तेव्हा हे मुनीश्वरांनो ऐका, ते कृपानिधान भगवान शंकर माझी प्रतिज्ञा खरी करतील. तुम्ही म्हणता की शिवांनी कामदेवाला भस्म करून टाकले, परंतु तेच तुमचे घोर अज्ञान आहे. महाराज, अग्नीचा असा स्वभावच आहे की हिम त्याच्याजवळ जाऊच शकत नाही आणि जर गेलेच तर ते नष्ट होते. महेश आणि मन्मथ यांचा संबंध असाच आहे. पार्वतीचे हे बोलणे ऐकून व तिचे प्रेम आणि विश्वास पाहून सप्तर्षी मनातून खुश झाले. ते भवानीला वंदन करून निघाले आणि हिमवानाकडे गेले.
त्यांनी पर्वतराज हिमालयाला सर्व वृत्तांत सांगितला. कामदेव भस्म झाल्याचे ऐकून हिमालय दुःखी झाला. नंतर मुनींनी रतीला वरदानाची गोष्ट सांगितली, तेव्हा हिमाचलात आनंद झाला.